ए ए मोत्या, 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 ए मोत्या, हो हो. मोत्या इकडं बघ, इकडं बघ, इकडे ये मोत्या, ए मोत्या, आला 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 रे. काय तो डोळ्याला काय झालं? ओ हो ओ हो हो. Good boy, good boy, good boy, good boy, good boy. ओ इकडं बघ, इकडं बघ मोत्या, इकडं बघ, इकडं बघ. दे हात दे मला, हात दे, हात दे, हात दे. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. काय रे पिल्लू, त्या डोळ्याला काय झालं काय माहिती. काय झालं मोत्या तुला? काळ्या कुठे गेला आपला काळ्या? हा मोत्या, काळ्या कुठे आहे आपला? ते बघ झोपले बघ तिथे, दिसतंय का तुला? ए बघ तिकडं बघ, तिकडं बघ. काळ्या, हो गप गप गप. काळ्या, ए काळ्या.
काळ्या, इकडे ये. ए काळ्या, झोपलाय बघ कसा काळ्या. मोत्या, ए मोत्या, मोत्या, इकडे इकडे, चल चल, ये इकडे, ये इकडे. हो, बस खाली, बस बस खाली, बस खाली, बस खाली. हो हो, बस. Good boy. चल काळ्याला बघू. काळू, ए गप्पा, दोघांनी भांडू नका. गप गप. तुमच्या दोघांना पण ना. गप गप की गप. कशाला कशाला भांडतेस, कशाला भांडतेस? गप नाही का, शांत जागा बस की. काळ्या, दोघांनी पण भांडू नका. तिकडे सारखा एकमेकांनी सारखा तिकडे. तू पण तिकडे जा, तू पण हो तिकडे, हो तिकडे, चल तिकडे जाऊन झोप. तुझ्या पण अंगात कमी हे नाही हा. हो की तिकडे जा, की तिकडे मोत्याचा तिकडे. काळ्या, ए काळ्या, किती झोपतोयस? उठ की आता. इकडे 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 ये इकडे. गप गप. हो हो, काळू गप. मोत्या, ओ मोत्या, गप गप गप. काळ्या, हो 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 हो, थांब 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 थांब, बस एका जागेवर शांत बस. हो हो, चल बस खाली. काळ्या बघ कसं बसला खाली, काळ्या बघ कसं बसला खाली. तू पण बस खाली, चल. हो, बस खाली बस. काळ्याला बघ कशी मी काल आयब्रो काढले होते, <laughs> किती क्यूट दिसतोय काळ्या. मोत्या, काय झालं तुला? गप ना. काळ्याचे आयब्रो किती क्यूट दिसत आहेत. हो हो, नाही लावत मी काळ्याला हात. तुला राग येतोय ना काळ्या? त्याचे आयब्रो किती क्यूट दिसत आहेत त्याला. <laughs> मोत्या हातच लावून देत नाहीये मला. क्लायमेट बघा किती छान दिसतंय.
आज गुरुवार आहे ना, त्यामुळे आमच्या रस्त्याला खूप गर्दी आहे. मोस्ट ऑफ तरी पुण्यातली खालून लोक इथे नारायणपूरला येतात, कारण की नारायणपूरला एकमुखी दत्तांची मूर्ती आहे, म्हणजे एकमुखी आहेत. हे बघा काळू मोत्या, थांब जरा. बघा तुम्ही किती गर्दी आहे रस्त्याला. गप मोत्या, गप गप गप. गर्दी बघा. तरी गेल्या हप्त्यामध्ये आपले विश्वगुरु सद्गुरू महाराज अण्णा त्यांचं निधन झालेलं होतं. त्यांनीच एकमुखी दत्तांची मूर्ती स्थापन केली होती नारायणपूरमध्ये. त्यांच्या निधनामुळे तरी गर्दी खूप कमी आहे या टाइम, यावेळेस गुरुवारच्या. काळ्या.